नमस्कार मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेले बेसिक टू ॲडव्हान्स सर्व टॉपिक. त्याचबरोबर जे विद्यार्थी नवीन असतील त्यांनी लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं आहे, जेथे तुम्हाला पोलीस भरतीचा संपूर्ण अभ्यासक्रम बेसिक टू ॲडव्हान्स अगदी मोफत शिकवण्यात येणार आहे. आणि यशाचे गुरुकिल्ली म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिका. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका तुम्हाला अगदी मोफत देण्यात येणार आहे आणि तेही डिजिटल स्वरूपामध्ये अपडेट माहितीनुसार. हे सर्व काही तुम्ही कशा प्रकारे मिळवू शकता हे सर्व तुम्हाला सांगणार. त्या अगोदर बघूया आजच्या लेक्चरमध्ये आपण घ्या चिन्हांचे नियम काय म्हणतात आणि चिन्हांचे नियम अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे, म्हणून तुम्हाला याला काय करायचं आहे, I am P नाव टाकायचं आहे. काय मित्रांनो, I am P. लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आणि सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे हा. काय तर पहिली संख्या बेरीज, म्हणजे चला संख्येमध्येच उदाहरण देतो तुम्हाला, ठीक आहे, लक्षात घ्या. आता पहिली संख्या बेरीज हम्म आणि दुसरी संख्या बेरीज जर असेल तर त्यांचं काय होतं मित्रांनो, बेरीज होते, म्हणजेच दहा. आणि बेरीज फक्त तुम्हाला यामुळेच मांडून दाखवतोय कारण तुम्हाला चिन्हांचे नियम समजले पाहिजे, नाहीतर जर एखादी संख्या जर फक्त अधिकामध्ये असेल तर त्यांना बेरीजचे चिन्ह द्यावं लागत नाही, हे तुम्हाला सुद्धा माहित आहे, पण तुम्हाला उदाहरण समजलं पाहिजे तुम्हाला, या कारणास्तव मी तुम्हाला हे मांडून दाखवत आहे, लक्षात घ्या. त्यानंतर दुसरा नियम काय म्हणतो मित्रांनो, हा झाला आपला पहिला नियम. दुसरा नियम काय म्हणतो मित्रांनो, जर पहिली संख्या वजा आणि दुसरी संख्या सुद्धा वजा असेल तर त्यांची बेरीज होते. काय बोललो मी, त्यांची बेरीज होते आणि त्यांना वजाबाकी चिन्ह दिलं जातं, लक्षात ठेवा. म्हणजे हे पाच आणि पाच वजाबाकी होईल का? बिलकुल नाही मित्रांनो, त्यांचं काय होईल, पाच आणि पाच दहा होतील, पण त्यांना वजाबाकीचं चिन्ह दिलं जाईल, म्हणून हे काय येईल, वजा दहा. तिसरा नियम काय म्हणतो मित्रांनो, पहिली संख्या बेरीज, पण आता बेरीजचं चिन्ह द्यायची गरज नाही, लक्षात ठेवा तुम्ही, याला समजून घ्यायचं की बेरीज आहे, पण तुम्हाला कळायला पाहिजे म्हणून ठीक आहे, परत देतो तुम्हाला, ठीक आहे, लक्षात घ्या. पहिली संख्या बेरीज असेल आणि दुसरी संख्या वजाबाकी असेल तर यांचं काय होईल मित्रांनो, अगदी बरोबर मित्रांनो, यांचं काय होईल, यांची वजाबाकी होईल, पण बेरजेचं चिन्ह म्हणजेच काय, मोठ्या संख्येचं चिन्ह द्यावं लागेल त्याला. हम्म तर पहिली संख्या बेरीज आणि दुसरी संख्या वजाबाकी, त्यांच्यामध्ये बेरीज होईल किंवा वजाबाकी होईल. आता ते कोणती आहे संख्या त्यावरती डिपेंड आहे मित्रांनो, म्हणून लक्षात घ्या, पहिली संख्या जर बेरीज असेल, दुसरी संख्या जर वजाबाकी असेल तर त्यापैकी जी मोठी संख्या असेल त्यांची वजाबाकी होईल, म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा होणार आहे आणि त्याला मोठ्या संख्येचं चिन्ह, म्हणजे याचं उत्तर काय येईल मित्रांनो, याचं उत्तर येणार आहे पाच. पण हे पाच कोणते, बेरीज मधले पाच, अधिक मधले पाच. हे झाला तिसरा नियम. चौथा नियम काय बघा नीट. चौथा नियम आहे मित्रांनो, पहिली संख्या वजा त्याचबरोबर दुसरी संख्या काय असणार आहे, बेरीज. कळालं इथपर्यंत? तर मित्रांनो पहिली संख्या वजा दुसरी संख्या बेरीज, तर यांची काय होईल, वरील प्रमाणे यांची वजाबाकीच होणार आहे, पण मोठ्या संख्येचे चिन्ह म्हणजेच काय मित्रांनो, मोठी संख्या काय आहे इथे, वजाबाकी आहे, म्हणून यांची काय होईल, वजाबाकी होईल, पण मोठ्या संख्येचे चिन्ह म्हणजेच याचं उत्तर काय येईल, वजा पाच. इथपर्यंत तुम्हाला कळालेलं आहे. हम्म आता या टॉपिक वरती आपण पाच ते सहा उदाहरणं घेणार आहोत. पहिलं उदाहरण तुम्हाला स्टेप बाय स्टेप सोडून दाखवेल, त्यानंतर तुम्ही पटापट त्याचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. कळालं मित्रांनो इथपर्यंत? चला तर मग हे परत एकदा लिहून घ्या वाटलं तर तुम्ही पटापट लिहायचं. स्क्रीनवरती उदाहरण देण्यात आलेलं आहे, पटकन तीस सेकंदात उत्तर पाहिजे मला, वेळ नको घालवा. पोलीस भरतीला एवढं सोपे उदाहरण येत नाही, पण तुम्हाला प्रॅक्टिससाठी दिलेलं आहे. लवकर उदाहरण बघा, लवकरात लवकर उत्तर द्या कमेंट बॉक्समध्ये. जर तुमचं उत्तर लवकरात लवकर आलं नाही तर तुम्ही कन्फ्युजन होणार, लक्षात घ्या. त्याचबरोबर जे विद्यार्थी नवीन असतील तुम्ही आम्हाला कशा प्रकारे जॉईन करू शकता हे बघा, तुमच्या स्क्रीनवरती काय दिसत आहे, Digital Police Bharti YouTube चॅनल जे आपलं आहे त्या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे आणि स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती लगेच शेअर करायचं आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला आपल्या पोलीस भरतीच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करण्यात येईल, जेथे तुम्हाला टॉपिक वाईज सर्व शिक्षण मिळणार आहे. त्याचबरोबर डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका सुद्धा मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यशाची गुरुकिल्ली म्हणजेच जुन्या प्रश्नपत्रिका, हे सर्व काही तुम्हाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे. वेळ नको घालवा, लगेच ग्रुपला जॉईन करा. भेटूया आज संध्याकाळी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. तोपर्यंत नमस्कार.